पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत राधानगरी तालुक्याच्या विकासासाठी समविचारी मंडळींना बरोबर घेऊन आघाडी करणार असल्याची घोषणा जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक ए.वाय.पाटील यांनी केली. आमजाई व्हरवडे, तालुका राधानगरी येथे ए.वाय.पाटील गटाचा मेळावा झाला. त्यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ए.वाय.पाटील म्हणाले की, तालुक्यातील सामान्य जनता माझ्याबरोबर आहे, त्यामुळे सर्वांना विश्वासात घेऊनच तालुक्याच्या विकासासाठी समविचारी मंडळींना बरोबर घेऊन आघाडी करणार आहे. ही आघाडी करत असताना माझ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याचीही काळजी घेईन. आगामी निवडणुकीच्या निमित्ताने राधानगरी तालुक्यात चांगले संघटन बांधणार आहे, अशी घोषणा त्यांनी केली. यावेळी जिल्हा कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिल्पा राजाराम कवडे, संपदा शिवाजीराव पाटील, दीपाली दीपक पाटील, सोनाली शिवाजी पाटील, तर राधानगरीतून मोहन पाटील, कसबा वाळवेतून प्रभाकर पाटील, सरवडेतून वैशाली राजेंद्र पाटील, राशिवडेतून कृष्णात पाटील यांनी उमेदवारीची मागणी केली. यावेळी शिवाजीराव पाटील, राजेंद्र कवडे, प्रभाकर पाटील, महादेव कोथळकर यांची भाषणे झाली. यावेळी RY Patil, Sandeep Patil, Netaji Patil, DB Patil, Vijaysinh Taundkar, Mansingh Patil, Ashok Patil, Chandrakant Patil, Ramrao Ingale, Sangram Kadam, Mohan Patil, Prakash Mohite, Tanaji Katkar, Vilas Halde आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, आमजाई व्हरवडे.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.